नमस्कार मित्रांनो, कलाकार कट्टामध्ये तुमचं स्वागत आहे. झी मराठीवरील शिवा ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. या मालिकेतील शिवा उर्फ शिवानी देसाई ही भूमिका केली आहे अभिनेत्री पूर्वा फडके यांनी. चला जाणून घेऊया त्यांच्या आयुष्याविषयी काही खास गोष्टी. पूर्वा फडके या एक प्रतिभावान अभिनेत्री असून त्यांनी अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. त्यांचा जन्म नऊ ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी पुणे येथे झाला. त्यांनी सिम्बायोसिस कॉलेज, पुणे येथून शिक्षण पूर्ण केले. पूर्वा यांनी अभिनय क्षेत्रात आपले स्थान निर्माण करण्यासाठी सुरुवातीला काही लघुपट आणि नाटकांमध्ये काम केले. त्यानंतर अजूनही बरसात आहे या मालिकेत त्यांनी नायिकेच्या बहिणीची भूमिका साकारली. मात्र खरी लोकप्रियता त्यांना शिवा या मालिकेमुळे मिळाली. पूर्वा यांच्या अभिनयाची खासियत म्हणजे त्यांची नैसर्गिक शैली आणि अभिनयातील सहजता. शिवा मालिकेत त्यांनी एका महत्त्वाकांक्षी, स्वावलंबी आणि कणखर मुलीची भूमिका साकारली आहे. संपूर्ण लक्ष आपल्या अभिनय कारकिर्दीवर केंद्रित करत आहेत. पूर्वा फडके यांनी झी मराठीच्या शिवा मालिकेत दमदार अभिनय सादर केला आहे. त्यांच्याबद्दल तुमचे मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच कलाकारांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.